चला, आजचा बेत आहे हुलग्याच्या पिठाच्या शिंगोळीचा. कुणाकुणाला शिंगोळी आवडते? मला तर जाम आवडते, पण इथे हुलग्याचं पीठ भेटत नाही, तर हुलगे भेटतात. तर हुलगे मी घेऊन आले आणि ते चांगले कढईमध्ये परतून घेतले, म्हणजे वाटायला सोपे. तर कढई म मधून मी चांगलं परतून घेतल्यानंतर थोडेसे थंड केले आणि मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतले. पण ते एवढे बारीक झाले नाही, थोडेसे चरबट असे लागत होते हाताला. तर तरी मी थोडंसं बारीक करायचा प्रयत्न केला. त्यानंतर लाल मिरची पावडर आणि लसूण बारीक वाटून घेतला मिक्सरमध्ये आणि त्यामध्ये मीठ टाकून पीठ चांगलं मळून घेतलं, मऊसर पीठ मळून घेतलं आणि त्यानंतर शिंगोळी करायला घेतली. माझी आजी खूप भारी शिंगोळी बनवते, एवढी पातळ बनवते, तर तिच्यासारखी शिंगोळी मला कधी जमायची माहिती नाही, पण मी ट्राय करते आणि छोटी करायचा तर नक्कीच प्रयत्न करत असते नेहमी. तर ही शेंगोळी मी आता करून घेतलेली आहे आणि त्यानंतर सगळ्या मी वेडे बनवून घेतले. इथं वेडे म्हणतात शिंगोळीचे. तर त्यानंतर मी पाणी उकळायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल टाकलं आणि सगळ्या शिंगोळ्या त्यामध्ये सोडून दिल्या आणि पंधरा मिनटासाठी शिजवायला टाकल्या. त्यानंतर एक छोटासा गोळा ठेवला होता, तो पाण्यात मिक्स करून घेतला. तेच पाणी शिंगोळी पंधरा मिनटं शिजल्यानंतर त्या पाण्यामध्ये सगळं पाणी मिक्स करून शिंगोळी परत एक वीस मिनटासाठी शिजायला ठेवून घेतली आणि मस्त अशी आपली शिंगोळी रेडी झालेली आहे. शिंगोळी शिजली आहे. शिजल्यानंतर तिचा थोडासा आकार मोठा होतो. तर मस्त शिंगोळी, त्याच्याबरोबर शेंगदाण्याची चटणी आणि भाकरी या खायला.